तो म्हणजे पुन्हा एकदा सुंदर अशी पकड लावलेली आहे झाप संघाने. याला प्रत्युत्तर पाहूया हरणेवाडी संघ.
इकडे डुबेवाडी क, इकडे स्टेजकडे यायचे डुबेवाडी क, खडसांबळे खडसांबळे उदलय मात, भैरीनाथ डुबेवाडी बी, भैरवनाथ नागसेठ, वाघेश्वर आंबिवली आणि जय भवानी चिवे बी. एक एक राखीव खेळाडू इकडे चिठ्ठ्यांसाठी यायचं आहे. चिवे बी, वाघेश्वर आंबिवली, नागशेत, भैरवनाथ खडसांबळे उदयमाळ, उदयमाळ.
पुन्हा एकदा मैदान क्रमांक 1 वर सामना सुरू झालेला आहे आणि झापाडी संघाचा खेळाडू मात्र थोडीशी घाई केलेली आहे हरणेवाडी संघाच्या क्षेत्ररक्षकाने आणि एक
ए खेलीन जाऊन दे ना, काय तुम्ही द्या आणि बरोबरी करा.
मात्र पाहूया प्रत्युत्तर देत आहे हरणेवाडी संघाचा खेळाडू, मात्र धावतच लॉबीत गेलेले आहेत, शॉक आउट झालेले आहेत. आत्महत्या. मात्र मैदान क्रमांक 2 वर वावलोली वर्सेस उन्हेरे असा चालू सामना होणार आहे थोड्या वेळातच. पहिल्या फेरीचे सामने आहेत, अजूनही पहिल्या फेरीचे सामने आहेत आणि आजूबाजूला जे नवीन संघ आले असतील त्यांनी आपण आल्याची नोंद करून घ्यायची आहे. आता पाहूया मैदान क्रमांक 1 वर हरणेवाडी संघाने त्या खेळाडूने एक गडी बाद केलेला आहे झापाड संघाचा.
हे त्या इकडे
मात्र चिठ्ठ्या उडवण्यात येत आहेत आणि यानंतर होणारे सामने जर का पुकारल्या पुकारल्या लगेच आपला मैदानाचा ताबा घ्यायचा आहे मित्रांनो, कारण.